रात्रीचा दुसरा प्रहर होता, पण आमच्या घरी असं वाटत होतं जणू दिवस उगवला आहे. संपूर्ण घर शांततेच्या विळख्यात होतं. माझी आई माझ्यासमोर बसलेली होती. शांतपणे रडत होती. तिचे अश्रू माझ्या मनावर आदळत होते. मी अशा विवशतेच्या अवस्थेत होतो की माझ्या आईसाठी काहीही करू शकत नव्हतो. मला निधीकडून असं काही अपेक्षित नव्हतं. मी तिला सर्वाधिक प्रेम करत होतो, पण तिने जे केलं ते माझ्यासाठी फार वेदनादायक होतं. माझा मोठा भाऊ माझ्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, किरण, धीर धर. आता सगळ्या समस्या आपल्यालाच हाताळायच्या आहेत. जर अशा प्रकारे धीर सोडशील तर आपलं नुकसान होईल. लोकांमध्ये ही गोष्ट पसरली तर आपल्या घराची मुलगी पळून गेली आहे असं म्हणतील. मी डोळ्यात पाणी घेऊन त्याच्याकडे पाहत होतो. मला माहीत होतं की हे बोलणं पसरायलाच आहे. लोक जेव्हा निधीच्या बेपत्तेपणाबद्दल विचारतील तेव्हा आपण त्यांना काय उत्तर देणार? हे विचारताच माझं मन घाबरलं. मला रडायचं नव्हतं, पण आज पहिल्यांदा माझ्या डोळ्यात अश्रू आले होते. खरंच जर माणसाची प्रतिष्ठा गमावली तर काहीही उरत नाही. मी जमिनीवर कोसळून बसलो. माझा भाऊ पुन्हा मला सांभाळत म्हणाला, असं धैर्य हरवू नकोस. अजून आपल्याला आईलाही सांभाळायचं आहे. मी शांतपणे भावाचं बोलणं ऐकत राहिलो. त्याने मला जवळजवळ तासभर समजावलं होतं. आम्ही दोघं भाऊ दुपारपासूनच तिच्या शोधात घरातून बाहेर पडलो होतो, पण ती कुठे गायब झाली होती हे समजत नव्हतं. तिला जो मुलगा आवडत होता त्याची आम्ही पूर्ण चौकशी केली होती. तो मुलगा फार श्रीमंत नव्हता. तो अपंग बापाचा मुलगा होता. त्याला एक लहान बहीण आणि आई होती. तो एकटाच घर चालवणारा होता. तर आम्ही त्याच्या तुलनेत खूपच उच्च हुद्द्याचे होतो. माझी आणि माझ्या भावाची बाहेर खूप ओळख होती. दुपारी आम्ही त्याच्या घरी जाऊन गोंधळ घातला. तेव्हा त्याच्या असहाय्य बापाने एकच गोष्ट सांगितली, बेटा, आम्हाला त्याच्याबद्दल काहीही माहिती नाही. तो 2 दिवसांपूर्वी घरातून गेला आहे आणि अजूनपर्यंत परतलेला नाही. त्याची आई आणि मी आधीच काळजीत आहोत. बेटा, आम्हाला माहीत नाही की त्याने तुमच्या बहिणीला पळवून कुठे नेले आहे. आम्हाला माफ करा, आम्ही काहीच जाणत नाही. माझं मन त्या माणसाचा जीव घेण्यास उद्धटत होतं. मला माहीत होतं की तो अपंग आहे आणि त्याचा याच्याशी काहीही संबंध नाही, पण तो त्या निकम्या मुलाचा बाप होता आणि तो किती सहजपणे सांगत होता की त्याला माहिती नाही की तो कुठे आहे. माझं मन होत होतं की त्या निकम्याचं घर जाळून राख करावं, पण माझ्या भावाने मला आवरलं आणि आम्ही दोघं घरी परत आलो. मी माझ्या लहान बहीण निधीला आयुष्यात सर्वात जास्त प्रेम केलं होतं. ती माझ्या मनाच्या खूप जवळ होती. मी तिला माझ्या सर्व गोष्टी सांगायचो. तिचं सगळं काही मला माहीत होतं, पण एका छोट्याशा चुकीमुळे सगळं बिघडलं होतं. मला काहीच समजत नाही की ती कधी त्या मुलाच्या नादी लागली आणि तिने आमच्या इज्जतीला मातीमध्ये मिसळलं. मला काहीच कळालं नाही. लहानपणापासूनच तिचं लग्न माझ्या आईच्या मैत्रिणीच्या घरी ठरलं होतं. तिचं लग्न लवकरच होणार होतं आणि निधीच्या होणाऱ्या सासरवाल्यांना ही गोष्ट समजली असती तर त्यांची त्यांच्या सासरच्या घरात खूप बदनामी झाली असती आणि मला त्यांच्या स्वभावाची बरीच जाणीव होती. त्यांना खूप संताप येत असे. मी हे सगळं विचार करून फार तणावात होतो. खूप वेळ बाहेर बसल्यानंतर माझ्या भावाने मला घरात आणलं. रात्री खूप उशीर झाला होता, नाहीतर मला घरात यायचं काही कारण नव्हतं, कारण घरात आल्यावर माझा श्वास गुदमरायला लागायचा. आम्ही दोघं घरात गेलो तेव्हा हॉलमध्ये कोणीही नव्हतं. कदाचित आई तिच्या खोलीत गेली होती आणि वहिनी देखील. मी देखील माझ्या खोलीत जाऊ इच्छित होतो, पण माझ्या भावाने मला जबरदस्ती आईच्या खोलीत नेलं. त्याचं म्हणणं होतं की सध्या आईला आपली गरज आहे. आम्हालाच आईला आधार द्यावा लागणार होता.
मला आईच्या खोलीत जायचं नव्हतं. तिच्या अश्रूंनी ओथंबलेल्या डोळ्यांनी माझं मन तुटत होतं. पण माझ्या भावाने मला तिथं ओढून नेलं. ती बसली होती आणि जोरजोरात रडत होती. मी स्वतःला जपून ठेवले होते. मला निधीचा तीव्र राग वाटत होता. माझं मन होत होतं की मी त्या मुलीला शोधून मी संपवून टाकावं. तिच्या कारणाने माझी आई या परिस्थितीत बसली होती. तिने आमच्या दोघांकडे पाहिलं, पण मी स्वतःच्या नजरेतच खाली गेला होतो. माझी आई माझ्याकडे पाहून म्हणाली, किरण, काही माहिती मिळाली का? माझी निधी कुठे आहे? मी या प्रकारे बसू शकत नाही. निधीच्या सासरवाल्यांना मी काय उत्तर देईन की मी तिला जपून ठेवू शकले नाही? देवासाठी कुठूनही निधीला आण. तुझे वडील मला प्रश्न विचारतील तर मी काय उत्तर देईल की मी माझ्या मुलीचे असे पालनपोषण केले? मी पूर्णपणे असहाय्य होतो. ती काहीतरी म्हणणार तोपर्यंतच मी अचानक उभा राहिलो आणि माझ्या खोलीत गेलो. मी खोलीचा दरवाजा बंद केला आणि त्या खोलीत बसून राहिलो. कोण म्हणतो की पुरुष रडत नाही? फक्त विचारणारा असावा लागतो. माझ्या डोळ्यांतून अश्रूंचा पाऊस पडत होता. आज पहिल्यांदा तीव्रतेने मला माझ्या वडिलांची आठवण येत होती. जर ते या जगात असते तर आज जे झाले ते कधीच झाले नसते. मला श्वास घेण्यात अडचण येत होती. मी काल रात्री झोपलो नव्हतो. संपूर्ण दिवस निधीला शोधण्यात गेला आणि अजूनही माझ्या डोळ्यात झोप दूर होती. फक्त डोळ्यांत पाणी साचलं होतं. मी देवाकडे तक्रार करत होतो की हे माझ्यासोबत काय झाले आहे. मला माहीत होतं की माझा भाऊ देखील त्रस्त आहे, पण तो खूप संयमी होता. प्रत्येक गोष्ट समजून घेतो, पण माझ्यात इतकी सहनशीलता नव्हती. मी संपूर्ण रात्र त्रासात होतो. कधी खिडकीत उभा राहत होतो तर कधी बाहेर गल्लीत जात होतो. माझी अवस्था त्या जखमी प्राण्याच्या प्रमाणे होती जो वेदनांनी तडफडत असतो आणि ज्याला माहिती असतं की काही क्षणात त्याचे श्वास थांबतील. माझंही असंच होतं. मला माहीत होतं की काही दिवसात आमची इज्जत मातीमोल होईल. कसाबसा रात्र संपली होती, पण त्या रात्रीचा प्रत्येक क्षण माझ्यासाठी एक आत्यंतिक कष्टापेक्षा कमी नव्हता. पुढची सकाळ आम्हा सर्वांसाठी पूर्णपणे अंधारी ठरली होती. मी संपूर्ण रात्र झोपला नव्हतो आणि सकाळी लवकर उठून खोलीतून बाहेर आलो. समोरचं दृश्य पाहून माझी धाकधूक उडाली. मला विश्वासच बसत नव्हता की जे मी पाहत आहे ते वास्तव आहे. निधीचे होणारे सासरवाले समोर बसले होते आणि त्यांच्या बाजूला निधीचा विवाह ठरलेला मुलगाही होता. त्यांच्या कपड्यांवरून असं वाटत होतं की ते ऑफिसला जात होते. नक्कीच ती त्यांना ऑफिसमधून थांबवून इथे घेऊन आली होती. भाऊ आणि आई त्यांच्यासमोर नजरेस खाली घालून बसले होते, तर निधीच्या होणारे सासरवाले खूपच कडक नजरेने त्यांना पाहत होते. नक्कीच आईने त्यांना संपूर्ण कथेची माहिती दिली होती. जसेच मी लॉन्चमध्ये प्रवेश केला, सविता आंटीच्या आवाजाने शांतता मोडली आणि त्यांनी माझ्याकडे रागात पाहून विचारले, किरण, हा सगळा काय तमाशा आहे? तुझी आई काय सांगत आहे? तुम्हाला काहीच सुसंगत आहे का? मी त्यांना समजावून सांगितलं असतं किंवा त्यांना सांभाळले असते त्याच्या अगोदरच ती तिच्या जागेवरून उभी राहिली आणि रागात ओरडून बोलली, पण नाही. बघा साहेबांना, घरात इतकी मोठी समस्या आहे आणि हे साहेब आपली झोप पूर्ण करून येत आहेत. तिने टाळी वाजवून मला उपहासाने बोलली, ज्यामुळे मी लाजेने नजरेस खाली घालायला लागलो. यावेळी ती रागात बोलली, तुम्हाला झोपेची फुरसत मिळवून बहिणीची सुरक्षा करायला सांगितले होते. तुम्ही तुमच्या मेलेल्या वडिलांना बदनाम केले. समाजात किती प्रतिष्ठा होती त्यांची, एक नाव होतं त्यांचं, पण तुमच्या बेहुदा बहिणीने सगळं नाव पाण्यात टाकलं. या मुलीने आमच्या प्रतिष्ठेला दोन पैशांची किंमत दिली आहे. जेव्हा ही गोष्ट लोकांमध्ये पसरेल तेव्हा तुम्ही काय करणार? तुझ्या आईने मान खाली झाकून ठेवल्याशिवाय. आणि हेच माझ्या बाबतीत होणार आहे. मी सासरच्या घरात काय उत्तर देईल जेव्हा सर्व विचारतील सौरभची वधू कुठे आहे? मी धीराने डोळे मिटले. माझ्या मनात असं वाटत होतं की जमिनीत सामावून जावं. सविता काकूच्या गोष्टी माझ्या हृदयात खोलवर चिरलेल्या होत्या. त्या अजूनही शांत झाल्या नव्हत्या. तर पुढे बोलल्या, तुझ्या बहिणीला हेही समजावून सांगितले होते की तू मॅट्रिक झाली आहे, घरात राहा, कॉलेजमध्ये दाखला घेण्याची गरज नाही. पण नाही भाऊ, तुमच्या आईला तर आमच्या गोष्टीच वाईट वाटत होत्या आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की आजच्या काळात महिलांचं शिक्षण महत्त्वाचं आहे. बघा महिलांचं शिक्षण किती महत्त्वाचं आहे. ती उपहासाने माझ्या आईकडे पाहत होती. तिच्या गोष्टी माझ्या डोक्यावर हातोड्याप्रमाणे पडत होत्या. तिने आम्हाला अनेक गोष्टी सांगितल्या आणि शेवटी पाय आपटून घरातून निघून गेली. मला माहिती होतं की आता काही वेळात काय तमाशा होणार आहे. मी मागे वळून पाहिलं तर माझी आई खूपच जोरात रडत होती. यावेळी माझा भाऊ देखील अश्रूंनी भरलेला दिसत होता. सविता आंटीच्या गोष्टींनी आमचं हृदय चिरलं गेलं होतं. मी मनाशीच प्रार्थना करत होतो की सविता आंटी आमच्या परिस्थितीवर उपकार करत आणि बाहेर जाऊन काही तमाशा ना घडवत. पण हे फक्त माझ्या कल्पनेतच होतं. काही वेळातच ही गोष्ट संपूर्ण कुटुंबात आगीसारखी पसरली होती आणि माझ्या विचाराप्रमाणेच आमचं फोन वाजायला लागले होते. तिने काहीच सेकंदात संपूर्ण घराण्यात ही बातमी पसरवली की आमच्या घराची मुलगी पळून गेली आहे. मी रागाच्या भरात माझा मोबाईल भिंतीवर फेकला. मला माहीत होतं की हे लोक आमच्या दुःखात सहभागी होण्यासाठी आम्हाला फोन करत नाहीत, तर आनंद घेण्यासाठी फोन करत आहेत. माझ्या डोळ्यात आता फक्त रक्त उतरलं होतं. रात्रीपासून माझ्या डोक्यात असलेल्या विचारांना मी झटकत होतो. माझं मन हे करण्यासाठी अगदीही तयार नव्हतं. माझ्या मनातही देवाची भीती येत होती, पण आता जे माझ्यासोबत घडलं होतं त्यामुळे माझं धैर्य संपलेलं होतं. जशी बदनामी आम्ही अनुभवली होती ती होऊन गेलेली होती. मी आता ठरवलेलं होतं की मला काय करायचं आहे. मला माहिती होतं की यानंतर जे होईल ते खूपच वाईट होईल, पण माझ्या आत्म्याला शांती मिळवून देणं गरजेचं होतं. मी माझ्या आईकडे एक नजर टाकली. तिच्या परिस्थितीवर खूपच ताण होता. ती पूर्णपणे थकलेल्या अवस्थेत सोफ्यावर पडलेली होती. तिला शुगरची समस्या होती. तिला वेळेवर आहार आवश्यक होता. पण छोटी आणि वहिनीने अनेक वेळा तिला सांगितले होते, आई काहीतरी खा, पोटात जाईल तर जीव राहील, तरच काही विचार करू शकाल. पण तिने खाण्यावर हातही घातला नव्हता आणि हेच मला त्रास देत होतं. मी माझ्या भावाकडे पाहिलं तर तोही खूपच ताणात दिसत होता. तो मोठा भाऊ होता. या घराचा मोठा मुलगा म्हणून त्याच्या दुःखाला आत ठेवून बसला होता. तो सर्व गोष्टी सांभाळण्याचा आधार होता. मी एका झटक्यात उठून घराबाहेर मोठ्या पावलांनी निघालो. गाडीत बसून रस्त्यावर इकडे तिकडे फिरत होतो. मी ज्या विचारात होतो ते जर मी केले तर माझा बदला पूर्ण होईल.
माझी ज्या प्रकारची इज्जत खराब झाली होती ती परत मिळेल. आम्ही ज्या प्रकारची वेदना भोगत होतो ती निधीच्या सासरवाल्यांना अनुभवायला मिळवू इच्छित होतो. आणि मग संध्याकाळी मी माझे विचार ठाम केले आणि माझ्या गाडीला शहराच्या आतल्या भागात वळवले. मी ज्या ठिकाणी जात होतो तिथूनच आमच्या बदनामीचा प्रारंभ झाला होता, म्हणजे निधीचे सत्याचे सासर. माझी गाडी एका धडकेने त्यांच्या दरवाजाजवळ थांबली आणि मी लात मारून त्यांच्या घराचा दरवाजा उघडला. समोरच तो मजबूर माणूस, त्याची पत्नी आणि त्याची लहान मुलगी बसलेली होती. मी लांब लांब पावले टाकत त्यांच्याजवळ गेलो आणि त्या मुलीचा हात मजबूत पकडून खेचत तिला माझ्याबरोबर घेऊन जाऊ लागलो. तिची आई माझ्या रस्त्यात आली आणि माझ्यावर विनवणी करू लागली. ती माझ्यासमोर हात जोडून उभी राहिली. मी त्या महिलेकडे एक नजर टाकली आणि रागात म्हणालो, माझ्या रस्त्यात नको येऊ, नाहीतर तुझी मुलगी आता ताबडतोब तिच्या जीवाशी जाईल. तुमच्या मुलाने आमच्यासोबत जे केले आहे ते माफीच्या लायक नाही. आम्ही संपूर्ण जगात बदनाम झालो आहोत आणि ज्या प्रकारे आमच्या चेहऱ्यावर काळी फासली केली आहे तसंच आता तुमच्या चेहऱ्यावर काळी फासली जाईल. तुमची मुलगी माझ्याबरोबर लग्न न करता राहील आणि बेकायदेशीर मुलाला जन्मेल, असं म्हणत मी त्या मुलीला माझ्याबरोबर खेचत बाहेर नेले. ते छोटेसे मोहल्ल्यात राहतात म्हणून सर्व लोक आपल्या घरांमधून बाहेर आले होते, पण कुणीही मला थांबवण्याचे धाडस दाखवू शकले नाही, कारण माझ्या हातात पिस्तूल होती, ज्यामुळे सर्व लोक भयभीत होऊन कापत होते. मी बाहेर जाऊन सर्वांचा आढावा घेतला आणि नंतर गाडीच्या फ्रंट डोअरला जोराने धक्का देऊन आत ढकलले आणि लगेचच गाडीला जाऊन आतून लॉक केले. त्याचा अपंग वडील दरवाजावर बसून माझ्याकडे विनवणी करत होता, तर त्याची आई माझ्या गाडीच्या काचा आपटत होती. पण मला कुणावरही दया आली नाही. थोड्याच वेळात माझी गाडी हवेत उडत होती. आत असलेली ती मुलगी सतत माझ्यासमोर हात जोडून विनवणी करत होती. साहेब, कृपया मला जाऊ द्या. आमची काही चूक नाही. भाऊला पकडा. आमची काहीच चूक नाही. बाबाने अनेक वेळा फोन केले. आईने आमच्या सर्व नातेवाईकांच्या घरात जाऊन चौकशी केली, पण कोणालाही माहिती नाही. सर्व लोक नकार देत आहेत. कृपया मला घरात सोडा. माझे वडील अपंग आहेत. माझी आई खूप आजारी आहे. आमच्यावर दया करा. मी त्या रडणाऱ्या आणि सिसकणाऱ्या मुलीकडे एकदा कटाक्ष टाकला आणि नंतर तिचा आवाज माझ्या कानात आला नाही. ती खूप छोटी होती, दुबळी पतली आणि सावली रंगाची, पण आकर्षक होती. तिने गुलाबी रंगाचे कपडे घातले होते आणि खेचण्यामुळे तिचा स्कार्फ गल्लीत पडला होता. ती स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करत होती. मी ही परिस्थिती पाहून गाडीला ब्रेक मारला आणि माझी चादर तिच्याकडे उचलून दिली. तिने ती लगेच पकडली आणि आपल्या चारही बाजूंना गुंडाळली. माझ्या चेहऱ्यावर हसणारा भाव आला. मी इच्छित होतो की तिचे आईवडील अत्यंत आजारी असावे, जेणेकरून ती बेशर्म व्यक्ती लगेच परत येईल आणि जेव्हा त्याला समजेल की मी त्याची बहीण माझ्याकडे आणली आहे तेव्हा तो धावत येईल. पहिले तर त्याच्या वडिलांनी दिलेली माहिती मला हे समजण्यासाठी पुरेशी होती की ते आपल्या मुलाशी संपर्कात आहेत. आता या बातमीला पोहोचवणे आवश्यकच होते. मी गाडीला थेट माझ्या पोर्चमध्ये आणून थांबवले आणि दुसऱ्या बाजूने जाऊन गाडीचा दरवाजा उघडला आणि तिला खेचत घरात लॉन्जमध्ये आणले. ती सतत रडत होती आणि माझ्यासमोर हात जोडून माफ करण्याची विनंती करत होती, पण माझ्या डोळ्यावर बदला घेण्याची पट्टी बांधलेली होती. मी इतक्या चिडलो होतो की मला हे लक्षातच राहिलं नाही की त्या मुलीचा या सर्व गोष्टींचे काहीच संबंध नाही. पण माझ्या डोक्यात फक्त एकच विचार चालू होता की जशा प्रकारे आमची बदनामी झाली आहे तसंच या माणसाची बदनामीही होणे आवश्यक आहे, ज्याने माझ्या बहिणीला पळवले आहे. मी त्या मुलीला खेचत घरात आणले.
आणि माझ्या आईच्या पायाशी फेकले. माझ्या आईने ताबडतोब पाय मागे घेतले आणि मला आश्चर्यचकित नजरेने पाहिले आणि मी त्या मुलीला रक्ताने भरलेल्या नजरेने पाहत होतो. हा आहे तुझ्या मुलीचा बदला. जोपर्यंत निधी आम्हाला सुपूर्त केली जात नाही तोपर्यंत ही मुलगी आपल्या घरात नोकराणीसारखी राहील. तिला सर्व कामे करावी लागतील जी तिला लाजवणारी असतील. आई, हिला माफ करू नकोस. माझ्या आईने एक क्षण मला पाहिले आणि नंतर रडणाऱ्या ओरडणाऱ्या त्या मुलीकडे पाहिले, जी फक्त आमच्या सर्वांच्या नजरेपासून स्वतःला लपवू इच्छित होती. हे म्हणत मी आपल्या खोलीत जाऊन शॉवरखाली उभा राहून माझा राग शांत करू लागलो. थोड्या वेळाने स्वतःला शांत केल्यावर मी थेट खाली आलो. ती मुलगी माझ्या आईकडे बसली होती, सतत अश्रू वाहत होती आणि माझी आई तिला सांत्वना देण्यात व्यस्त होती. माझ्या डोक्यात एका क्षणातच गोंधळ झाला आणि मी त्या मुलीला हाताने धरून जमिनीवर बेसूदपणे फेकले. तू सोफ्यावर बसण्याची हिंमत कशी केली? तुझी अवकात जमिनीवर आहे. आज तू ही वागणूक केली. भविष्यात तुला आमच्या घरातील वस्तू वापरताना पाहिले तर तुला मुंगीप्रमाणे चिरडून टाकेल. ती कापली. माझ्या आईने माझा हात धरून म्हणाली, किरण शांत हो आणि या मुलीला तिच्या घरात सोडून ये. काय तमाशा करतोस? मी नकारात्मक हसून आणि रागात ओरडत म्हटले, मी मरेन पण या मुलीला तिच्या घरात सोडणार नाही जोपर्यंत ते लोक आपल्या बहिणीला आपल्याकडे परत करत नाहीत. ते काय समजतात की आपण साधे लोक आहोत जे फक्त हातावर हात ठेवून बसू? त्यांना समजायला पाहिजे की ज्या घराची मुलगी त्यांनी पळवली आहे ती कोण आहे. हे म्हणत मी त्या मुलीला रक्ताने भरलेल्या नजरेने पाहिले आणि ओरडत म्हटले, उठ आणि माझ्यासाठी चहा बनव. जर तू थोडाही वेळ घेतला तर मग काहीही वाईट होईल. जसा तिला माझा आदेश मिळाला तसा ती धावत तिथून गेली. कदाचित तिला माझ्या नजरेपासून दूर जावे वाटत होते. माझ्या आईने मला पाहून नम्रपणे सांगितले, अशा प्रकारे करू नको. देवाला अत्याचार आवडत नाहीत. त्या मुलीचा काही दोष नाही. ती निरागस आहे. ती फारशी शिक्षित नाही, गावची आहे. तू तिचे आयुष्य असे का खराब करत आहेस? मी माझ्या आईच्या शब्दांना नकार देत म्हटले, आई, ती गावची आहे की फारशी शिक्षित नाही, मला त्याची काहीच पर्वा नाही. जोपर्यंत माझी बहीण माझ्या घरात येत नाही तोपर्यंत ही मुलगी तिच्या घरात जाणार नाही. हे म्हणत मी माझ्या खोलीत गेलो आणि माझ्या आईला सांगितले की तिने माझ्या खोलीत चहा घेऊन तिला पाठवावे. माझ्या आईने मला विचित्र नजरेने पाहिले आणि सांगितले, खबरदार जर तू त्या मुलीसोबत काहीही चुकीचं केलं तर. मी माझ्या आईसमोर जास्त थांबू इच्छित नव्हतो. मला माहीत होते की माझी आई मला भावनिक ब्लॅकमेल करेल आणि माझ्या विचारांतून मला वळवू शकते. म्हणून मी आईच्या बोलण्याची दखल न करता माझ्या खोलीत गेलो. 10 मिनिटे गेली होती, पण त्या मुलीने चहा आणला नव्हता. मी त्वरित ओरडले, तू येत आहे की मला यावे लागेल? मी बोलले आणि लगेच ती एक बॉटलच्या जीनसारखी माझ्यासमोर उभी राहिली. तिचे हात कापत होते आणि तिच्या चेहऱ्यावर छोटे छोटे पाणी चमकत होते. मी तिला रागात पाहिले आणि चहाचा कप घेतला. चहा देऊन ती लगेचच माझ्या खोलीतून बाहेर निघालेली होती. म्हणून मी हात वाढवून तिच्या मनगटाला पकडले आणि तिला भिंतीसह लावले. हळूहळू मी तिच्या अत्यंत जवळ जाऊन दुसऱ्या हाताने तिच्या चेहऱ्यावरून आलेले केस हटवू लागलो.
माझ्या इतक्या जवळीकतेवर ती मुलगी खूपच घाबरली होती. भीतीने कापायला लागली होती आणि कापून म्हणाली, कृपया इतक्या जवळ येऊ नका. तुम्ही दूर राहा. मी दोषी नाही, माझा भाऊ दोषी आहे. कृपया त्यालाच त्याच्या कृत्याची शिक्षा द्या. मी काहीच केलेलं नाही. त्या मुलीच्या रडण्याचे, सिसकण्याचे आणि कापण्याचे दृश्य मला आनंद देऊ लागले होते. मी म्हटले, तुझ्या भावाने माझ्या बहिणीला पळवून नेण्याची खूप मोठी चूक केली आहे आणि त्याला याची शिक्षा मिळायलाच हवी की एखाद्याची इज्जत कशी मातीत मिसळते तेव्हा कसे वाटते. जेव्हा मी तुझ्या इज्जतीला जमिनीवर आणेल तेव्हा तुझ्या भावाला माझ्यासारख्या वेदना होतील. ज्या वेदना मी आज अनुभवतो आहे त्याच त्याला देईल. हे म्हणत मी तिच्या नाजूक ओठांना माझ्या ओठात पकडले आणि ती माझ्या बाहूत मुरकून राहिली. ओठांनी सुरुवात करून माझे ओठ तिच्या गळ्याच्या यात्रेवर पोहोचले. त्या क्षणी मी पूर्णपणे मदहोशीच्या स्थितीत होतो की अचानक माझ्या गळ्यावर काही ओलसरपणा जाणवला आणि मी पाहिले की त्या मुलीच्या डोळ्यांतून आवाजही न करणारे अश्रू गळत होते आणि माझ्या गळ्यावर पडत होते. ती मुलगी ना तर मला दूर ढकलू शकली आणि ना तर मला माझी इच्छा पूर्ण करण्यापासून थांबवू शकली, कारण त्यावेळेला ती नाजूक चिमणी माझ्या कैदेत होती आणि या अशक्तपणामुळे तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते. आणि अचानकच मी शुद्धीच्या जगात परत आलो. मी झटक्याने दूर झालो. मी प्रतिशोधाच्या आगीत जास्त चोचला गेलो होतो. मी चरित्रहीन कधीच नव्हतो आणि महिलांची इज्जत करणे मला चांगले येत होते. आजपर्यंत मी कधीही कोणत्याही मुलीला वाईट नजरेने पाहिले नाही, पण आज मी हे काय करत होतो? मी खोलीतून बाहेर निघालो. माझा विचार पोलीस स्टेशन जाण्याचा होता. तिथे SP माझा चांगला मित्र होता. मला त्याच्याशी या प्रकरणावर चर्चा करायची होती की मी एक मुलगी घरातून उचलली आहे, त्यामुळे काही समस्या होईल का? त्यांनी माझी संपूर्ण कथा ऐकून असेच सांगितले, अधिक समस्या होणार नाहीत, मी प्रकरण हाताळेन. त्यांनी आमच्याकडे तक्रार केली तरच. तुम्ही प्रतिशोध घेतला आहे, काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे. मी संपूर्णपणे संतुष्ट झाल्यावर रात्रीचे जेवण खाऊन आनंदाने घरात आलो. तेव्हा माझा भाऊ माझ्या पाठीवर हात बांधून मला पाहत होता. मी त्यांना हॅलो म्हटलं आणि त्यांच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न केला. मला माहिती होते की ते मला त्या मुलीबद्दल प्रश्न विचारणार आहेत, पण मला त्या क्षणी कोणत्याही प्रश्नांची उत्तरं देण्याची इच्छा नव्हती. मी पुढे जाऊ लागलो. त्याआधीच त्यांनी गंभीर आवाजात म्हटले, किरण, इथे ये, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. पळण्याची गरज नाही. मी एका पायावर वळून त्यांच्या दिशेने पाहत म्हटलं, भाऊ, तुम्हाला माहीत आहे की मी भित्रा नाही आणि पळणारा भित्रा असतो. त्यांनी मान खाली घालून म्हटले, होय, मला माहीत आहे. माझा भाऊ कायर नाही, पण नपुसक आहे. त्यांच्या या शब्दांनी माझ्या मनात एक चाबूक बसला. मी त्यांना आश्चर्यचकित नजरेने पाहिले. ते रागात ओरडून म्हणाले, तुला कोणी सांगितले की त्या घरातील मुलीला उचलून आण? हे काही चांगली गोष्ट आहे का? तुला कसं लक्षात येत नाही की तुझ्याकडे फक्त एक बहीण नाही तर दोन बहिणी आहेत? तू त्या मुलीला इथे ठेवण्याचा कोणत्या अधिकाराने विचार करत आहेस? तिला लगेच तिच्या घरात सोडून ये. खूप झालं. मी रागात उत्तर दिलं, मी मरेन पण तिला सोडून परत येणार नाही. आपली जितकी बदनामी झाली आहे तितकी आता मी सहन करू शकत नाही.
जितका अपमान आपण सहन केला आहे ते लोक देखील सहन करावे. माझ्या भावाने रागाने ओरडून म्हटले, ती मुलगी निरागस आहे. तिचे वय फक्त 18 वर्षे आहे. तिचा काय दोष आहे? तू कारणाशिवाय तिला शिक्षा का देत आहे? मी ताणून म्हटले, वा भाऊ वा, तर त्या लोकांनी आपल्याला शिक्षा का दिली? आपण देखील निरागस आहोत. आपलाही काही दोष नव्हता. माझ्याकडे प्रत्येक प्रश्नाला उत्तर होते. आता माझा भाऊ शांतपणे मला पाहत होता. मी आता त्यांच्या समोरून जाऊ शकत नव्हतो. जर गेलो तर ते अशिष्टपणा दिसेल. मी थोडक्यात तिथे थांबून त्यांच्या बोलण्याची प्रतीक्षा करू लागलो. एका दीर्घ शांततेनंतर त्यांनी माझ्याकडे पाहून गंभीरपणे काही शब्द बोलले. तू या मुलीशी विवाह करणार आहे आणि जर तू यासाठी नकार दिला तर किरण, माझा आणि तुझा संबंध संपेल. मी माझी आई, बहीण आणि पत्नीसह या घरातून निघून जाईल. नंतर तू या घरात या मुलीसोबत राहा आणि तिच्यावर अत्याचार करत राहा. तुला कोणीही थोडक्यात काहीही बोलणार नाही. यावेळी मी काही बोलणार होतो, पण त्यांनी हात उचलला, ज्याचा स्पष्ट अर्थ असा होता की त्यांना हो मध्ये उत्तर हवं होतं. थोडक्यात विचार करून मी माझ्या बाजूने मान्यता दिली. मी असेच ठरवले होते की निधी घरात परत येईपर्यंत मी या मुलीशी विवाह करेन आणि नंतर तिच्या भावासमोर तिला घटस्फोट देऊन आपल्या घरातून बाहेर काढेल. माझ्या भावाने पंडितजींना घरातच बोलावले. पंडितजींनी येताच विवाहाची तयारी सुरू केली आणि काही वेळातच काही लोकांच्या उपस्थितीत माझा विवाह त्या मुलीसोबत झाला, जिचे नाव पूजा होते. ती खूप रडली, खाली पडली, माझ्यासमोर हात जोडले, पण मी तिला एका क्षणासाठी देखील सोडले नाही. भाऊ तिला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न करत होते, पण मी त्याला तसंही करण्याची परवानगी दिली नाही. आई तिला आपल्या खोलीत ठेवू इच्छित होती, पण मी स्पष्टपणे सांगितले की ही माझी पत्नी आहे आणि आता ही माझ्याच खोलीत राहील. त्या मुलीचा चेहरा पाहण्यासारखा होता. ती विरोध करत राहिली, पण मी तिला पकडून खोलीत घेतले. ती त्वरित माझा हात सोडून बाथरूममध्ये बंद झाली आणि जोरजोरात रडू लागली. मी काही केले नाही, मला माझ्या घरात जाऊ द्या, मी निर्दोष आहे, मला का शिक्षा दिली जात आहे? तिचा अंदाज खूप मासूम होता. एक भोळी हसणारी हसणी माझ्यासमोर आली. असं नव्हतं की ती मुलगी कुरूप होती, पण ती फार सुंदरही नव्हती. तरीही ती अत्यंत मासूम होती. तिच्या त्या मासूम मोठ्या मोठ्या डोळ्यात, ज्यात मला पाहून भीती दिसत होती, त्या डोळ्यांनी कोणालाही जखमी करू शकले असते आणि अनवधानाने मीही तिच्या मासूम मोठ्या डोळ्यांमुळे जखमी झालो होतो. मी शांतपणे सोफ्यावर बसून तिची वाट पाहत होतो की ती बाथरूममधून बाहेर येईल, पण खूप वेळ होऊन गेला की ती बाथरूममधून बाहेर आली नाही. त्यामुळे मला तिला आवाज द्यावा लागला. मी म्हणालो, पूजा बाहेर ये. तू पूर्ण जीवन बाथरूममध्ये राहू शकत नाहीस ना? तुला बाथरूममधून बाहेर येण्याची गरज पडेल, म्हणून तातडीने बाहेर ये. एकदाच सांगण्यावरून ती बाथरूममधून बाहेर आली नाही, पण दुसऱ्या वेळेला रागात सांगितल्यावर ती त्वरित बाथरूममधून बाहेर आली आणि माझ्यासमोर उभी राहिली. ती अजूनही हलके हलके कापत होती. रडण्यामुळे तिच्या डोळ्यांमध्ये हलका गुलाबी रंग भरला होता. तिच्या आसूंच्या कारणाने तिचा ओला चेहरा माझ्या हृदयावर वीज पाडण्यासारखा होता. मी स्वतःच्या स्थितीवर आश्चर्यचकित होतो. ती तर माझ्या शत्रूची मुलगी होती, तर माझे हृदय तिच्या संदर्भात नवीन पद्धतीने का धडधडायला लागले?
मी स्वतःला सांभाळण्यासाठी प्रयत्न केला, पण माझ्या नजरा सतत तिच्या चेहऱ्यावरच टिकल्या होत्या. तिचे वय कमी होते आणि ती माझ्या दृष्टीने फक्त माझ्या शत्रूची मुलगी होती. म्हणूनच मला तिच्यासोबत कोणताही संबंध तयार करायचा नव्हता, कारण मी फक्त तिच्या घरातून तिला उचलून घेतले होते, तेही बदला घेण्यासाठी. पण मला माहीत नव्हते की या प्रतिशोधाच्या आगीत मी कुठून कुठे पोहोचू शकेन. माझे हृदय उत्सुकतेने धडधडत होते. त्याला त्याचे हक्क मिळवायचे होते. पूजा आता माझी पत्नी बनली होती. माझा तिच्यावर हक्क होता आणि त्या हक्काने मी पुढच्या क्षणी पूजाला छातीला लागवून घेतले आणि तिला बेतालपणे चुकवून अनुभवायला सुरुवात केली. माझ्या या अचानक हल्ल्यामुळे पूजा भीतीने चक्रीत झाली होती. तिने माझ्या बाहूंच्या आतून बाहेर निघण्याचा प्रयत्न केला, पण मी तिच्या कानात फुसफुसून म्हटले, फक्त पूजा, आज नाही. आज तू मला थांबवू शकत नाही, कारण तू माझी पत्नी आहे आणि मला माझे हक्क मिळवायचेच आहे. माझ्यावर बेसूदपणा सवार होता आणि दुसऱ्या क्षणी मी तिच्यावर माझी अपार इच्छाशक्ती ओतू लागलो. काही वेळासाठी तिने माझ्या बाहूंच्या आतून बाहेर जाण्याचा प्रयत्न केला, पण दुसऱ्या क्षणी तिनेही स्वतःला माझ्या हवाले केले. कदाचित तिच्या हृदयाला तसल्ली वाटत होती की आता आम्ही पती पत्नी आहोत आणि आमच्यातला संबंध गैरसमज नाही तर योग्य आहे. माझ्या मनात असे वाटले की हे फक्त भावनिक प्रेम आहे. काही दिवसात हे प्रेम फुकट होईल आणि मी या मुलीला कायमचा सोडून देईल आणि माझा प्रतिशोध पूर्ण होईल. पण मला माहीत नव्हते की काही दिवसात या शत्रूची मुलगी माझ्या हृदयाची राणी बनेल. विवाहात इतकी ताकद असते की देव कोणाच्याही हृदय बदलू शकतो. ती आता माझ्यासोबत माझ्या खोलीत राहू लागली होती. मी सर्व कामे तिच्याचकडून करून घेतली. मी तिला पूर्णपणे स्वतःमध्ये रमवून घेतले, कारण मला पूजाला माझ्या आसपास पाहायला आवडत होते. जर ती थोडीशीही माझ्या नजरेपासून दूर झाली तर मी तिला अस्वस्थतेने शोधू लागत असे. कधीकधी ती चिडवणारी होती, पण तरीही ती माझे काम करत होती. हळूहळू ती माझ्यासोबत वेळ घालवू लागली. माझ्या प्रेमाचा सुगंध तिच्या चेहऱ्यावर रंग फेकू लागला होता. आता माझ्या प्रेमाने भरलेल्या बेसूद आणि बेधडक नजरेने पूजा लाजू लागली होती आणि तिची लाजणारी हसणारी हसणी माझ्या हृदयाच्या तारांना आणखी छेडत होती. आता ती माझ्याशी आधीप्रमाणे भीतीने वागत नव्हती, तर बेचैन होऊन माझ्या घरी येण्याची वाट पाहत होती. मी ऑफिसमधून घरी आलो की ती दरवाजावर मिळत असे. मला पाहून ती त्वरित दरवाजाच्या ओट्यावरून आत जाई, पण तिच्या एका झलकने माझ्या हृदयाला शांती मिळाली होती. पूजा आणि माझ्या लग्नाला 20 दिवस झाले होते. त्यानंतर निधीचा पती दुसऱ्याच दिवशी आमच्या घरी परत आला आणि निधीसोबत आमच्या घरात आला आणि त्याने आपल्या बहिणीचा दावा केला. पण मी फक्त हेच सांगितले, तुम्ही माझ्या बहिणीला घटस्फोट द्या, मी तुमच्या बहिणीला सोडून देईल, मग तुम्ही तुमच्या बहिणीला घेऊन जा. पण ही गोष्ट सांगताना माझ्या हृदयात खूप बेचैनी होती. आणि जेव्हा मी पूजाकडे पाहिले तेव्हा तिच्या चेहऱ्याच्या हवाईया उडाल्या होत्या. मला वाटले की कदाचित मी तिला सोडूच नये, पण जेव्हा त्याला हे समजले की मी त्याच्या बहिणीशी विवाह केला आहे तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर संतोष आल्याचे दिसले. त्याने फक्त हे सांगितले की त्याला आता काहीच फरक पडत नाही. आता त्याच्या बहिणीची चिंता त्याला नव्हती. त्याला फक्त आपल्या प्रतिष्ठेची काळजी होती की ती विना लग्नाची नाजायज नात्यात राहत होती. पण आता जर तिचा विवाह माझ्याशी झाला आहे तर तो तिला घेऊन जाणार नाही. मी निधीकडे एक नजर टाकली आणि नंतर तिच्याकडून चेहरा वळवला. मला त्या सावळ्या निरागस मुलीचे रडणे सहन होत नव्हते. ती जशी दुःखाने रडत होती, माझे हृदयही तितकेच उदास झाले होते. माझ्या आईने तिला पुढे जाऊन गळ्यात घेतले आणि आमच्या कुटुंबाने तिला आपल्या कुटुंबाचा भाग बनवले.
पूजाने आम्हाला सांगितले की ती विवेकची खरी बहीण नाही, तर तिला दत्तक घेतले गेले होते. तिची आई तिच्यावर खूप प्रेम करते, पण वडील आणि भाऊला काहीच फरक पडत नाही. हे जाणून मला खूप पश्चाताप झाला की मी एका अशा मुलीशी अन्याय करू इच्छित होतो जी आधीच इतक्या समस्यांच्या जीवनात जगत होती. मी माझ्या चुकीच्या वागणुकीसाठी पूजाला माफी मागितली आणि तिनेही मोकळ्या मनाने मला माफ केले. मी तर आपल्या देवाचेही आभार मानले की त्याने मला इतके मोठे पाप करण्यापासून वाचवले. जर मी जाणून बुजून पूजाला दुखावले असते आणि तिला सोडले असते तर कदाचित आयुष्यभर स्वतःला माफ करू शकलो नसतो. आता आम्ही कोणीही निधीला भेटत नाही, कारण त्या मुलीने माझ्या वडिलांची अनेक वर्षांची कमावलेली प्रतिष्ठा काही क्षणांतच धुमील केली होती आणि तीही आई आणि आमच्या सर्वांच्या प्रेमाला न जुमानता, आमच्या सर्वांचा विचार न करता तिच्या पतीसोबत परत गेली. आम्ही निधीला थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, तिला आमच्या प्रेमाबद्दलच्या शपथा दिल्या, पण काहीही फरक पडला नाही. कारण कदाचित तिला आई वडिलांच्या आणि आमच्या भावांच्या प्रेमापुढे त्या 2 वर्षाच्या मुलाचे प्रेम जास्त वाटले असेल. ती गेल्यानंतर आमचे मन तर खूप उदास झाले, पण यापुढे आम्ही काहीही करू शकत नव्हतो. म्हणून मी शांतपणे पूजाला स्वीकारले, कारण बदल्यापोटी का होईना पण माझे तिच्यासोबत लग्न झाले होते. म्हणून मी तिच्यासोबत आनंदाने संसार करू लागलो. आता आमची 4 वर्षांची एक सुंदर मुलगी आहे आणि आम्ही आमच्या कुटुंबासोबत खूप आनंदी आहोत. पण आमची लाडकी बहीण अचानक अशी पळून गेल्याने आमच्या मनात ती खंत आजही आहे. कदाचित आमचेच प्रेम कुठेतरी कमी पडले असेल. तुम्हाला या कथेबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.